नमस्कार, माझे नाव रुपा अमित प्रभू. मी पुण्यात राहते. मी एक गृहिणी आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सहर्ष स्वागत करते. खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण 2024 यामध्ये मी भाग घेतला आहे. माझा गट क्रमांक 5 आहे. माझा आजचा विषय श्री रामरक्षा कवच. श्री आदिनाथ सातपुते सर हे संयोजक आहेत. बुधकौशिक ऋषी विरचित रामरक्षा स्तोत्रातील रामरक्षा कवचेचे हे श्लोक म्हणजे आपल्या शरीर व मनाच्या रक्षणासाठी आपण आपल्या अंगावर घातलेले एक चिलखतच आहे जणू. म्हणूनच रामरक्षा कवचाचे श्लोकाचे नित्य पठन, वाचन, मनन, चिंतन हे आपल्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आज मी तुम्हाला रामरक्षेमधील 5वा आणि 6वा श्लोक म्हणून दाखवणार आहे. श्लोक 5वा. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. अर्थ, कौसल्या राणीचा पुत्र श्रीराम माझ्या दोन्ही डोळ्यांचे रक्षण कर. विश्वामित्र ऋषींचा लाडका शिष्य श्रीराम माझ्या दोन्ही कानांचे रक्षण कर. विश्वामित्र यज्ञाचे रक्षण करणारा श्रीराम माझ्या नाकाचे रक्षण करो. बंधू लक्ष्मणावर प्रेम करणारा श्रीराम माझ्या मुखाचे रक्षण करो. श्लोक 6वा. जिह्वौ विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. अर्थ, विद्यानिधी म्हणजे ज्ञानाचा साठा असणारा श्रीराम माझ्या जिभेचे रक्षण कर. भरताने वंदन केलेला श्रीराम माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य शस्त्रधारी श्रीराम माझ्या दोन्ही खांद्यांचे रक्षण करो. शिवधनुष्य मोडणारा श्रीराम माझ्या बाहूंचे रक्षण करो. जय श्रीराम. श्री कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.